मॅक्सेलच्या Aurum 6 super compact gold testing मशीनची ओळख. Aurum 6चे डिझाईन तुमच्या दुकानाच्या सौंदर्यासोबत सुसंगत आहे, ज्यामुळे ते सुंदर दिसते. याला कोणत्याही PC किंवा अतिरिक्त हार्डवेअरची गरज नाही, ज्यामुळे स्वच्छ आणि टापटीप देखावा मिळतो. कॉम्पॅक्ट Aurum 6 तुमच्या कामाच्या जागेत कोणताही फर्निचर बदल न करता सहज बसते. कोणत्याही आकार, वजन किंवा आकाराच्या दागिन्यांची तपासणी करण्यासाठी प्रशस्त कक्ष. दागिने ठेवण्याची प्रक्रिया खूपच सोपी आणि जलद आहे, त्यामुळे तुमच्या चाचणी प्रक्रियेत कोणतीही चूक होत नाही. खास डिझाईन केलेली ऑप्टिक प्रणाली जी उच्च स्थिरता आणि अचूकता प्रदान करते. ॲडजस्टेबल डिस्प्ले, ज्यामुळे बसून किंवा उभं राहून कोणत्याही कोनातून पाहणे सोपे होते. यामध्ये HDMI 4K डिस्प्लेसह एक्स-रे संरक्षण सुरक्षा लॉक आहे. एका बटनाने मशीन सुरू होते, ते पटकन चालू होते आणि एका क्लिकमध्ये सॉफ्टवेअर सुरू होते. वॉर्मअप वेळ फक्त 5 मिनिटांचा आहे. खाली वरच्या डिझाईनमुळे कोणताही नमुना पटकन ठेवणे सोपे होते आणि स्क्रीनवर लाईव्ह इमेज पाहणे सोपे होते. पारदर्शक खिडकी तुम्हाला चाचणी प्रक्रियेत कोणतीही शंका दूर करण्यास मदत करते. Aurum 6ची अचूकता हाच त्याचा मुख्य गुण आहे. तज्ज्ञांच्या सल्ल्यांची गरज नाही. तुम्हाला फाईन गोल्ड आणि कॅरेट गोल्ड दोन्हीमध्ये नेहमीच उच्च अचूकता मिळते, तीही वर्षानुवर्ष. रिपोर्ट्स छापणे आता अधिक सोपे झाले आहे. तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार रिपोर्ट्स सानुकूलित करू शकता आणि तुमच्या व्यवहारात अधिक पारदर्शकता तयार करू शकता. Aurum 6 आहे तुमचा सुपर हिरो. आजच आमच्याशी संपर्क साधा.